तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर दिवस झाले आपले ब्लॉग नाही, प्रॉब्लेम झाले, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ येत नाही. तर आज आलो आपण चिंबोरा पकडायला सोबत वरून बाय, आणि आज बाया पण आलाय सोबत. तर बघू आज किती चिंबोरे भेटतात. ज्या काही चिंबोरे भेटतील ते तुम्हाला दाखवण्याच व्हिडिओमध्ये. कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनेलला नवे असेल त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा. आता पावसाला पण येत आहे, तुम्हाला भरपूर पावसाला व्हिडिओ बघायला भेटतील. तर आता पहिले तुम्हाला दाखवतो आपलं फक कसं आहे. तर मित्रांनो बघा, हे आपलं असं फग आहे, हलकं आहे, जरा चिखलान जायला बरं वाटतं आणि त्याच्यामुळे हे बनवलं ना आपण. हे आपल्या इकडं आहेत वीस आहेत, वीस फगांना बघू चिंबोऱ्या काय भेटतील. वरून बाय भेटतील का चिंबोऱ्या?
किती भेटतील?
चाळीस पन्नास भेटतील का वरून बाय? जास्तीत जास्त चिंबोऱ्या पकडण्याचा प्रयत्न.
तर काही डोकशा बांधायची सुरुवात केली आम्ही. बघा अशा प्रकारे डोकचे बांधले जातोय.
पहिले डोकची बांधलेलं आहे, मुक्त झालेलं आहे डोकचीचा.
तर गाईज आता आम्ही पोहोचलो आमच्या लोकेशनवर. गाईज बघा आता आम्ही इकडे फक टाकणार आहोत. फुल जंगल आहे ना, बघा वरून भाई दिसणार पण नाही तुम्हाला, तो दिसतोय. चल फक टाकू, चल इथे टाक इकडे. करतो मी फक टाकू सुरुवात. इकडे ये. तर काय आता पहिला फक टाकतो बघा, नंतर काय ते तुम्हाला दाखवतो. आता मी टाकलोच फक, आता मनीष भाई टाकतोय. बघू आता मनीष भाईच्या फकाला काय ते.
पाणी आहे ना फास्टच भरलं आता थोडा.
पाणी लय स्पीडने भरतोय आता, आम्हाला जरा लेट झाला याला. गाईज बघा किती मेहनत करावं लागते चिंबोरा पकडायसाठी. मनीष भाई इथून उडी टाकून पवत पवत चालला तिकडं. गाईज फसला आहे मनीष भाई. वरून भाई असला इकडं. खूप मेहनत करावं लागते गाईज चिंबोरा पकडायसाठी. बघ किती जंगलात आलोय. वरून भाई पहिल्यांदा आलाय का जंगलात?
वास वेळा आलोय.
वरून भाई बोलते रास वेळा आलो. आता बघ किती चिंबोरा भेटतात आज.
तो डांग्या कर पहिले बघायला बाया. कुर्ली आला मध्यमचा आला कुर्ली.
लय भारी आले गाईज.
बारीक आहे बाई,
पहिली पहिली बोनी झालेली आहे.
काउटाची आहे काय?
कुर्लीच आहे.
तरी पण नको पराला.
गेली गेली पहिली बोनी झाली. नया नया माले, नया नया चिंबुरी का साले. उठव चिंबुरी का, झाड लागले पाटणीला. आला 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 मध्यमचा आला.
आला लय मोठा आला बघ.
कुर्ली आली कुर्ली. बाई पाण्याला आता सुरुवात झाली, त्याच्यामुळे थोडी छोटी येत आहे.
वरुण भाई आता फोन उचलते, बघ वरुण म्हटलं काय ते. आली आली, अरे आली, इधर इधर इधर. वरुण भाई आली, फसली पण.
फसवली भाई, फसवली.
काय आज लय बेकार काम होत चाललंय. शंभर येत नाही आम्हाला, लय बारक्या बारक्या आता. हा वरुण भाई
बारीक येतात.
बारीक आता मनीष भाईला एक पण आली नाही. गाईज बघू आता किती भेटतात तुम्हाला दाखवू मी व्हिडिओ मध्ये. चल तिथं बसू, चल नंतर जाऊ. ऊन बघ किती लागते काय, आज रास ऊन आहे बघा तुम्ही, ऊन रास आहे आज.
मग
बुरशीला बाई बुरला तर काय करशील हो?
मारू उड्या.
<laughs> बारजल पहिली तर बुरला. आल्या बाबा बा, दोन आल्या गाईज, दोन आल्या.
दोन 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 दोन्ही मोठ्या मध्यम मोठ्या मध्यम काम पच्चीस
आली बघ भरलेली, आली बघ, आली बघ, ए जाईल
डांग्याला डांग्या नाही, डांग्याला काही डांग्या काय आला वरून बाई?
गाईज.
डांग्या डेंग्या
डेंग्या डेंग्या नाही मामा,
गँडू
मामा डांगाला, मामा डांगा
अरे मोरची सिंगरा
शॉर्ट करते आतमध्ये.
आली आली आली.
आली.
डांग्याला डांग्या मध्यमचा
मग तुमचा डांगे आलाय.
आली. हम्म भेटता ना आता.
पाणी असल्यानं काही चिंबर कधीच येत नाही आम्हाला, त्यासाठी खदल पाणी लागतंय. आता आले ते येईल, नाही तर नाही.
आली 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 कुर्ली.
आली आली बारकी आली.
हाय बरे आहे साईज नाही वरून बाई, चिकनी देखणी आली. उरी मार तू. हा उचल उचल उचल. मित्रांनो वरून बाई फर्स्ट टाइम बघ उचलते, बघू कसं उचलतंय. अरे वा वा, गेला काही नाही आला, खाली गेला. इथं टाक थांब. बघा हे असला बेकार डेंजरच आहे ते मुले मुले घ्या मुले फुकट घ्या फुकट. हे बघा याला येईन बघा मुलांची इथं फगाय बोलला ते याला पाहिजे. बाबा बाबा भरलेली कुर्ली, भरलेली कुर्ली. बाई काय बोलशील कुर्ली आल्याबद्दल?
लय बरं वाटतं आता, पहिल्यांदा मोठी फुललेली वाटतं.
पहिल्यांदा का वर्षाला?
ए
हे टाक चल. बघा, कुर्ली कसली मोठी आली. टाक चल टाक. काम पच्चीस ना बाई, मस्त आली ना बाया. हाय तसं पुन्हा टाकून दिलाय आता. चला पुरं जा कुठं
आली.
बाबा बाबा काय आला? डांगे आला. डांगे का कुर्ले?
कुर्ले.
मध्यमची कुर्ली आली. बायला वाटलं पाका मोठा आला नाही.
येईल आले येईल. आली आली.
कुर्ली आली मध्यमची.
काय काय?
भारी चिंबोरी आहे बाया, खायला एक नंबर लागेल.
हा का भरलेले
भरलेले. याला येईल बघा chimbori.
आली.
आली बघा. काय आहे? डांगे आहे.
कुर्ले.
डांगे असलं तर काय दिसेल? डांगे.
धागे.
तू आपण chimbori सा समोर बघूनच ओळखतो नाही रे बाया. हे बघा इथं बघा आपला. आली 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 कुर्ली आली मीडियम साईजची.
आली. इथनं मी उडी मारलेली आहे. वरून भरला उडी मारता येत नाही. बघू
काय व्हिडिओ व्हिडिओ काढायला लागला.
बघू मारतो तुझी कशी उडी बघू. अरे ये मार. हा मारतो मार. काही वरून पाहिजे जरा घाबरतोय उडी मारायला. अरे ये चल. मनीष भाई कसा उड्या मारतोय? अरे लय पडला रे.
दोन बघत ना, दोन्ही बघा chimbori टिंब. काय गेलं तर दोन आले दोन.
दोन आला. काय काय वरून भाई
आता बघू काय येतंय.
काहीच नाही. आले आले आले.
आली ना बाई.
समजलाच नाही. एक शिंगरावाले आले.
एक शिंग.
तर काय त्याला शंभर टक्के चिंबोर येणार. एकशे एक टक्का सांगतो. पटकन आले बघ दोन आले बघ काय
दोन आल्या, दोन आल्या, शंभर टक्के.
दोन दोन आल्या की
जा ना डांगीने तर कुर्ली कर. मध्यमची तर पिक्षी आला पाहिजे.
काहीतरी यायला पाहिजे.
आला.
आली.
अरे दोन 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 दोन. अरे वा वा, डांगे कुर्ली डांगे कुर्ली. जोडपा नाही लपाटा पण नाही बाई. एक शिंगरवाला आलेला आहे वरून बाय. छाता मॅन छाता पिशवी में हात.
हे बघा चिंबोऱ्या कसे भेटले ना आम्हाला.
लफडा.
माझ्या लक्ष ते चावलंच ते माझे
आता मी पाय ठेवला त्याच्यावर.
मोठे तरी भेटायच्या. तर काही आता मनीष भाई दोन चिंबोरं करतो.
मिले स्कॅम झाला आमच्यासोबत.
ही लोध होती मेली ती पण.
आयला मेली.
कोच टाकली मी हिने कोच टाकली बघ.
हा मेली.
मेली मेली chimbori मेली.
काय भेटले तर भेटले, लोच चिंबर भेटले, मेलेली भेटले. वरून भाईचं नशीब फुटकं.
मित्रांनो, आम्ही वरून बाईला तिथे ठेवलाय, कारण तिथं खाली कातल आहे, उतरायला जमणार नाही. नाही वरून बाई, थोडं थांब, आम्ही येतो वीस पंचवीस पकडून ये, दहा बारा बघा ना. चल उठो, चल बाई. ते माझी कसली गॅरंटी, बाईची पण गॅरंटी होती.
बरोबर तिथनं जा तू. आली आली.
वरून बाई घे.
पुरव पुरव पुरव.
काय येतंय का नाही? आली. ओके, बरे आली.
दोन आल्या गाईच.
दोन आले शांतप्रमाणे बसून फगात.
जोडपा आलाय बारक्यांचे.
तिथे जेवढं बघायचं नाही तेवढं बघा ना. आले.
आले
आले आले गाईच.
गाईच, एक आलेले आहे. गाईज आता मी बांध चिंबोरा बांधायची सुरुवात करतो.
चिंबोरी बांधायला सुरुवात केली डागरावर. फर्स्ट टाइम डागरावर चिंबोर बांधताय. वडीन तर आसव्याला बांधले, चिखला पण बांधता येतंय का ना बघू. डागरावर येते
गाईज बघा अशी चिंबोरी बांधली जातोय चावण्यासाठी.
कसली इथं
घाम फुटलाय
याला घाम फुटलाय. चिंबोरा बांधून घाम फुटला का तुला?
चालून.
चालून बाबा, चिंबोराला मेहनत नाही केली चिंबोरा भेटणारच नाही.
भरलेली चिंबोरी आहे वरून बाई.
माहिती का दीडशे रुपये ही, शंभर टक्के दीडशे.
हा का हिची.
मग.
तर मित्रांनो, तुम्ही बघितल्याच आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या. ज्या काही चिंबोऱ्या भेटल्या ना त्या सर्व बांधून घेतल्या. एक टोपली भरली, एक टोपली भरली. याच्यान जराशे मोठे चिंबोऱ्या, मीडियम साईजचे आहेत, म्हणजे दोन तीनच मोठे असतील, बाकी सर्व मीडियम साईजचे आणि थोड्या छोटे आहेत. तर आता जसा पावसाळा येईल तशी चिंबोरी मोठी होईल. पावसाळ्यात तुम्हाला भरपूर व्हिडिओ बघायला भेटतील. पप्पा सोबत जाणार आहे मी होडीतून फक टाकून चिंबोऱ्या पकडायला. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल नवे असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या तुम्हाला लवकर लवकर व्हिडिओ बघायला भेटतील.
बॉडी.
ओ हो माय गॉड. तर चला भेटू असेच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. वरून बाय.
Bye bye.